Work From Home जर तुम्हाला चालू करायचं असेल तर काही बेसिक गोष्टी ज्या असतील तर त्या तुम्हाला कन्सिडर करायच्या आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचे स्किल्स काय आहेत, तुमचा इंटरेस्ट कशामध्ये आहे तर ते ओळखा. फॉर एक्झाम्पल, तुम्हाला फूड बिझनेसमध्ये इंटरेस्ट आहे की टेक्निकल गोष्टींमध्ये इंटरेस्ट आहे, तर सगळ्यात पहिला तुमचा इंटरेस्ट कशामध्ये आहे तर ते ओळखा. त्यानंतर सेकंड पण आहे की एक कोणताही ऑप्शन जो असेल तर तो चूज करा आणि त्याच्यामध्ये जे काही बेसिक्स असतील तर ते शिकायला चालू करा. ठीक आहे, कारण आपण प्रत्येक गोष्टीत एक्सपर्ट नसतो, तर काही गोष्टी असतील तर त्या आपल्याला शिकायच्या आहेत, त्यामुळे शिकायला चालू करा बेसिक पासून त्या गोष्टी. त्यानंतर तुमचा पोर्टफोलिओ जो असेल तर तो बनवा. पोर्टफोलिओ म्हणजे काय की तुमच्या कामाचं सॅम्पल्स. ठीक आहे, फॉर एक्झाम्पल जर तुम्ही ग्राफिक डिझायनिंग करताय तर तुमचे जे काही सॅम्पल्स असतील डिझाईन्स ते बनवा. जर तुम्हाला ह्याच्या फूड व्यवसायामध्ये उतरायचं आहे तर तुम्ही मग फूडचे जे काही सॅम्पल्स वगैरे क्रिएट करून बघणार आहात तर ते तुम्ही क्रिएट करू शकता. त्यामुळे तुमचा पोर्टफोलिओ आहे तर तो बनवायला सुरुवात करा. त्यानंतर ऑनलाईन प्लॅटफॉर्म्स वरती जास्तीत जास्त ऍक्टिव्ह राहा, जसे की फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, युट्यूब असेल, कारण इथूनच तुमची मार्केटिंग जी असेल तर ती होणार आहे. जोपर्यंत तुम्ही एखादं काम चालू केलं हे इतरांना सांगणार नाही तोपर्यंत तुमची सर्व्हिस किंवा प्रोडक्ट्स जे असतील तर ते कोणीही खरेदी करणार नाही. त्यामुळे ऑनलाईन प्लॅटफॉर्म्सवरती तुमचा प्रेझेन्स जो असेल तर तो चालू ठेवा. सुरुवातीला थोडेसे लो कॉस्ट पासून चालू करा, अगदीच लो कॉस्ट करू नका, व्हॅल्यू डाऊन करू नका, पण ऍटलिस्ट थोडंफार लो कॉस्ट किंवा काहीतरी एंट्री लेवलचे जे काही डिस्काउंट्स असेल तर ते तुम्ही देऊन तुमचे काम जे असेल तर ते चालू करू शकताय. आणि लास्टली सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे कन्सिस्टन्सी आणि पेशन्स खूप महत्वाचे आहेत. एखादं जर काम तुम्ही चालू केलंय ना तर संयम ठेवा, पेशन्स ठेवा आणि कन्सिस्टन्सी ठेवा. ते काम अर्ध्यातून बंद करू नका. तर सहा महिने एक वर्ष तुमचं जे काही काम आहे ना तर ते चालूच ठेवा. नक्कीच तुम्हाला ऑनलाईन Work From Home बिझनेसमध्ये सुद्धा ग्रोथ जी आहे तर ती मिळून जाईल.